नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका प्रेक्षकांच्या खूपच आवडीच्या बनल्या आहेत. त्यातीलच लोकप्रिय मालिका म्हणजेच लग्नानंतर होईलच प्रेम ही आहे. तर ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. मालिकेमधील जीवा हे पात्र खूपच गोंधळलेले दिसत आहे आणि म्हणूनच जीवाच्या अशा या विचित्र वागण्यामुळे मालिकेत नंदिनी आता एक मोठा निर्णय घेणार आहे. ती जीवाला घटस्फोट द्यायला तयार होणार आहे. इतकंच नव्हे तर नंदिनी याबाबत थेट जीवाला जाब विचारून कायमचा सोक्षमोक्ष लावणार आहे. जीवा फक्त तुम्ही म्हणा नंदिनी दे मला घटस्फोट, तुम्हाला मोकळं करेन, तुमचा आणि मिसिकचा डोक्यावर मी अक्षदा टाकेन, फक्त एकदा मनापासून म्हणा सांगा तुम्हाला माझ्यापासून घटस्फोट हवाय का? त्यामुळे आता नंदिनीच्या या प्रश्नावर जीवा काय उत्तर देणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. मात्र मालिकेच्या जीवा या पात्राची सर्व गोंधळ पाहून प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत, तर काही जण जीवाच्या पात्रावर नाराजगी व्यक्त करत आहेत. काहीही झालं तरी काव्या पार्थ सोबत हवी आहे. मालिकेतील सर्वात गोंधळलेले कॅरेक्टर म्हणजे जीवा आहे. नंदिनी घटस्फोट दे तू त्याला असं म्हणत कमेंटचा वर्षाव करत आहेत. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका पाहताय का आणि या ट्विस्टबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.